आदिशक्तीच्या जागरास कोल्हापूर सज्ज. 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ कोल्हापुरातील आदिमाया आदिशक्ती करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून मंगळमयी वातावरणात घटस्थापनेने प्रारंभ झाला. सकाळी 8:30 वाजता तोफेच्या सलामीनं अंबाबाईची घटस्थापना झाली. आज सकाळी 8:30 वाजता श्रीपूजकांचे मूल घराणे मुनीश्वर यांच्या कुटुंबियांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. त्यानंतर शासकीय अभिषेक घालण्यात आला. दुपारी 12:30च्या आरतीनंतर देवीची साळंकृत रूपातील पूजा बांधली जाईल. रात्री 9:30 वाजता पालखी सोहळा. या निमित्ताने रंगबेरंगी फुलांच्या आकर्षक आरासाने आणि विद्युत रोषणाईने मंदिराचं सौंदर्य अधिकच खुलेल. उत्साहाच्या पूर्वसंध्येला राज्यातील विविध जिल्ह्यांमधून देवीची ज्योत नेण्यासाठी आलेल्या भाविकांची तिच्या जयघोषाने देवीच्या जागराला सुरुवात केली आहे. अंबाबाईच्या नवरात्रोत्सव म्हणजे देशभरातील भाविकांचे श्रद्धास्थान. अंबाबाईच्या जागराच्या ह्या काळात महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा आदी राज्यातून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. कोल्हापूरच्या स्वप्नील हेडदुगी यांच्या वतीने अंबाबाई मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. झेंडूच्या फुलांच्या माळा, देश विदेशी जातीचा फुलोत्सव येथे रंगला आहे. यासह मंदिराची शिखरे, भवानी मंडप, प्रवेशद्वाराच्या कमानी, दगडी भिंत यावरील आकर्षक रंगसंगतीच्या विद्युत रोषणाईने मंदिर अधिकच सुंदर झाले आहे. जुना राजवाडा परिसरातील शेतकरी बाजार इमारतीपाशी सायंकाळी बॅरिकेड्स लावून दर्शनरांगा तयार करण्यात आल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण परिसरावर CCTVचा वाच असेल. भाविकांची काळजी देवस्थान समितीने भाविकांची सर्वतोपरी काळजी घेत पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, ठिकठिकाणी हिरकणी कक्ष, सोयीसुविधा निर्माण केल्या आहेत. बाह्य परिसरात प्रथमोपचार केंद्र, पोलीस कंट्रोल रूम, आपत्ती व्यवस्थापन कक्ष उभारला आहे. तर परिसरावर अत्याधुनिक CCTVचा वाच असेल.